आज आपण सगळे इकडे जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निमित्ताने आपण इथे सगळे जमलेला आहात. एवढी गर्दी बघितल्यानंतर मुख्यमंत्र्यांच्या सहा सात सभा झाल्या असत्या, एवढी गर्दी आहे. ते नेहमी म्हणतात ना, परिवर्तन तर होणारच, हेच आहे, हेच परिवर्तन आहे. लोकही दिसत नाहीये, रस्ताही दिसत नाहीये. आज बघा सगळीकडे चित्र कसं आहे. हे परिवर्तन नाही तर मग काय आहे दुसरं? रत्नागिरी, आज मी कोल्हापुरात होतो, कोल्हापुरातून इथे आलो, सगळीकडे काँग्रेसचं वातावरण आहे. जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, ती कशासाठी जिंकायची? अडीच वर्ष यांना यांच्याकडे सत्ता देऊन बघितली ना, सत्ता अशी चालवायची असते. सिंधुदुर्ग जिल्ह्यात आला की राणे साहेबांवर टीका करायची, दुसऱ्या जिल्ह्यात गेला तर दुसऱ्यावर टीका करायची. असा जिल्हा, असं प्रशासन चालतं. अडीच वर्षापासून रोज मी फक्त भांडणच बघतोय. पहिल्यांदा उद्धव ठाकरेंना भांडताना बघितलं, नाही तर उद्धव ठाकरे भांडू शकतो आम्हाला कळतच नव्हतं. आमच्या साहेबांसमोर भांडूच शकले नाहीत. आणि कशासाठी भांडतायत? भांडणाची सुरुवात कुठून झाली तर मंत्रीपद नाही मिळाली, भीक मिळाली. ही काय अकरा बारा जी काय मंत्रीपद जी मिळाली, जर उपमुख्यमंत्रीपद मिळालं असतं तर उद्धव ठाकरे भांडला असता काय? लंगोट पकडली असती मुख्यमंत्र्याची, भांडला नसता. हे सगळं तुमच्यासाठी नाही चालू आहे. जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका उद्धव ठाकरेंना काय घेणं देणं नाही, त्यांच्यासाठी फक्त मुंबई महानगरपालिका, तुमचं काही नाही. घेतली का सभा कुठे? आता बीजेपी मध्ये मुख्यमंत्र्यांना सोडून दुसरं कोणच नाही. घेतले तर राजन तेली, त्यांचा काय इकडे? मी मागच्या पंचवीस वर्षापासून शोधतोय, राजन तेलीने घेतलेला एक कार्यक्रम तरी तो आम्हाला दिसू द्या. सगळे आमदाराचे कार्यक्रम, यांच्या कुठल्या कार्यक्रमाला लोकांचा काय उपयोग? मागच्या वीस वर्षापासून जिल्हा परिषद पंचायत समिती राणे साहेबांच्या नेतृत्वाखाली चालली. मी कोणाला तरी सांगितलं मागचे सगळे वर्तमानपत्र काढ रे, बघूया काय आरोप झालेत आपल्यावर.
अहो आरोपच झाले नाही तर फेटाळणार काय? आता तुम्हाला आरोप आठवले? निवडणुकीच्या तोंडावर वाटेल ते बोलायचं कशासाठी? राणे साहेबांनी तुमचं काय वाईट केलं? तो नितेश बरोबर बोलला, घरी दिसत असणार. मी पत्र लिहिणार आहे घरच्यांना, काय रे घरी दिसतो काय हा? आम्ही सगळीकडे दिसतोय, काय चाललंय? जिल्हा आशेने पुढे जाईल. काल मी वेंगुर्लाला होतो पालकमंत्रीच्या मतदारसंघामध्ये. कालपर्यंत पालकमंत्री मतदारसंघातच गेले नाही. का कोणास ठाऊक? अर्ध घर इकडे अर्ध घर गोव्यात, कदाचित होत असेल. वेळ दोन्हीकडे द्यायला लागतो ना, काय अडचण होते, एक पाय इकडे एक पाय तिकडे. मला आता थोडा दूर थोड्या थोड्या वेळापूर्वी मेसेज आला त्या सिंधुदुर्ग लाईव्हच्या कुठल्या तरी ह्याच्यातून की दीपक केसरकर कुठेतरी बोलला की राणेंचा तो मेडिकल कॉलेजचा ते परवानगी रद्द झाली. रद्द नाही झाली, सहा महिन्याचं एक्सटेन्शन मिळालं. म्हणजे किती कपटी माणूस आहे. ते का फाईव्ह स्टार हॉटेल बनवत नाही राणे साहेब. गरिबांची सेवा होणार आहे, नाकापासून ते डोक्यापर्यंत प्रत्येक ऑपरेशन इकडे होणार आहे. आणि हा माणूस म्हणतो की रद्द झाला. म्हणजे आनंद बघा कशात, गरिबांना सेवा नको, प्रकल्प रद्द झाला, राणेंचा झाला ना. राणेंचे प्रकल्प कधी रद्द होत नाहीत. पण विचारसरणी बघा त्यांची, त्यांचे विचार बघा. हॉस्पिटल होणार आहे साडेसातशे बेडचं, ते होणार नाही, राणे साहेबांचे म्हणून होणार नाही. परवानगी रद्द झाली, तुम्हाला खोटं सांगितलं. आणि उद्या उभं राहिलं तर वॉर्डबॉय म्हणून येशील काय? हे कुठे कुठे चाललोय? म्हणजे फक्त अमुक एका माणसाचा आहे म्हणून विरोध करायचा. हे मध्ये नीतूनी सांगितलं ना नथुराम गोडसेचं, वैभव नाईक जाऊन उभा राहिला. अरे तू काय बॉडीगार्ड आहे काय? तुझा काय संबंध? नथुराम गोडसे मेला, प्रकल्प त्या पोक्षे काय टोकशे कोण तो? हा बॉडीगार्ड सारखा अंगाने आहे अस्वल, काय करायचं? वैभव नाही कधी भुक्यानी मारणार नाही, मला माहिती. अरे बॉडीगार्डची नोकरी आहे ना पडल्यावर, तुला घेऊ आम्ही आमच्या जिप्सीत बसू, एक जागा शिल्लक ठेवणार तुझ्यासाठी, पगार पण देणार आम्ही, पाच सहा हजार देऊ, लायकीप्रमाणे द्यायला लागतो.
अरे काय म्हणून तू संरक्षण देतो? तिकडे दीपक केसरकरच्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आम्ही मोर्चा काढला, तिकडे संरक्षण द्यायला गेला. आम्ही शोधतोय कुठे, तर पोलिसांच्या मागे. हा संरक्षण देणार. आणि आम्हाला जेव्हा तुला शोधायचं असेल ना वैभव नाईक, तू लपू नाही शकणार, लक्षात ठेव. ते आभाळ कमी पडेल तुला लपायला. मध्ये कुठे इंटरव्ह्यू कुठेतरी विचारलं, जिल्हा परिषद पंचायत समिती आहे, काय करणार? वैभव नाईक, मी गाडी काढली, मी नंतर पुढे गेलो, मी मागे आलो, मग शरद पोनशे आले, मग मी इथून गेलो, रिव्हर्स घेतली आणि मग तिथून गेलो, मातोश्रीला आलो, मग तिथून रिव्हर्स घेतली, मग तिथून गेलो, हायवेला जोडलं, मग पुढे गेलो, मागे गेलो. अरे तुला विचारलं काय? पुढे गेलो मागे गेलो काय? तुला विचारलं काय होतं? तू बोलतो काय? असा आमदार. अरे राणे साहेब पाच वेळा निवडून गेले, पाच सहा वेळा. तू दुसऱ्यांदा निवडून येऊन दाखव, चल. साहेबांना जेवढी पदं मिळाली आहेत ना तेवढ्या घरात तुझ्या कपडे नाहीयेत. तू आम्हाला शिकवतो काय? तुलना कशी करायची असते? आम्ही मधु दंडवते साहेबांबद्दल बोलत नाही, आम्ही नाथपैंबद्दल कधी बोलत नाही. आदर आहे, मोठा माणूस आहे. अरे मोठ्या माणसाचा आदर करायचा असतो. आहे ना, आमच्या आमच्या कोकणाचाच मुख्यमंत्री होऊन गेलेला आहे, आदर करा. तुमची लायकी तरी आहे काय? असं नाही चालत. बघा मन कशी. विनायक राऊत, मला वाईट वाटतं, मला वाईट वाटतं. हा पगार चोर परत खासदार झालं तर वाटोळ करणार आहात. कामगारांचे पगार खातो, मग फेअर अँड लवली तरी विकत घे. पैसे गेले कुठे? उद्धव ठाकरे बारीक होत चाललाय, हा काळा होत चाललाय. काय संबंध? तुम्ही सगळ्यांनी निवडून दिल्यानंतर, तुम्ही सगळ्यांनी म्हणजे ज्यांनी निवडून दिला असेल, आज कधी वाटलं नाही की माझ्या मतदारांना मी जाऊन सांगावं माझ्याकडून चूक झाली, मी पगारांचा मी, मी नोकरांचा म्हणजे कामगारांचा पगार खाल्ला किंवा खाल्ला नाही, सांग तरी लोकांना. हे मतदार आहेत सगळे. आमच्या जिल्ह्याला आमचा खासदार चोर आहे की नाही हे ऐकायची काय आम्हाला हे गरज नाही. आम्हालाही बघायचंय खासदार काय म्हणतो, चोरी केलीस की नाही, तू पगार चोर आहेस की नाही. चारशे कोटी रुपये कामगारांचा पगार खाल्ला.
अजूनपर्यंत स्पष्टीकरण नाही. ते मध्ये कुठेतरी दिलं होतं की मुख्यमंत्र्यांनी सिद्ध करावं, सीबीआय चौकशी लावावी. अरे क्राईम ब्रांचच पकडेल तुला, सीबीआय कशाला? फक्त मोठमोठे शब्द तुम्हाला येऊन सांगायचे. जिल्हा परिषद पंचायत समिती अशी नाही चालत, त्याच्यासाठी कोणाचं तरी वजन असावं लागतं. साहेबांसारखा माणूस, मुख्यमंत्री, पालकमंत्री, कधी मंत्रालयाला कुठल्याही अधिकाऱ्याला सांगायची गरज नव्हती, झक मारत इकडे निधी पाठवत होता. असा माणूस पाहिजे रुबाबदार. बघा आज टीव्हीवर कोण चालतंय, विरोधी पक्षातला कुठला नेता चालतोय, फक्त आपला माणूस चाललाय. आम्हाला अभिमान आहे. अख्ख्या महाराष्ट्रभर जेवढ्या इंटरव्ह्यू झाल्या, जेवढ्या काय दौरे झाले, आमच्या सिंधुदुर्गातला माणूस एक नंबरवर आहे. आज मी कोल्हापूरला गेलो, तिकडे तेच बोलले, साहेबांना पाच मिनिटासाठी आणा. मी मी आलोय ना, पाच मिनिटासाठी आणा उद्या. मला नाही येऊ शकणार, कारण का कालच आले सिंधुदुर्ग जिल्ह्यात, पंचवीस सव्वीस ठिकाणी सगळीकडे फिरून इकडे आज आलेत, आम्हाला तरी बघू द्या. आमच्या वडिलांना आम्ही टीव्हीवरच जास्त बघतोय. आज या जिल्ह्याला कसली गरज आहे हो? आज पैशाची. आज बघा महामार्ग, नितीन गडकरी साहेब जेव्हा इकडे आले होते रेस्ट हाऊसला, काय बोलले होते? सोळा दोन हजार सोळा डिसेंबरला महामार्ग पूर्ण असेल. अरे पेवर ब्लॉक बसवले तिकडे, मुंबईचे काढतायत, पेवर ब्लॉक इकडे लावतायत, यांचं वाटोळच होणार एक दिवस. काय ना यांची पिढी, काय काय कुठली पिढी जन्माला आणतायत, कुठली पिढी वाढवतायत, काय तेच कळत, प्रवास कुठे चाललाय कळत नाही. अहो आम्ही अंधार, आपण अंधारात जाऊ, खरं सांगतो तुम्हाला. ती धावपट्टी कमी करून टाकली एअरपोर्टची, धावपट्टी कमी करून टाकली. तिथे काय गाड्या उभ्या करायच्या एअरपोर्टला? अरे धावपट्टी कुठे, तू कुठे, काय म्हणजे प्लेन यायला हवं येतोय की नको? पण काही विचार नाही. साहेबांनी चालू केलं ना तर त्याला विरोध करायला पाहिजे. सी वर्ल्ड पाहिजे नको, मासे कोण बघायला येणार? हे असे विचार करणारी लोक आज विचार करा, जर ह्या पिढीला बघायला मिळाली, पंचवीस वर्षानंतर जेव्हा एक पिढी उभी राहील तेव्हा विचारेल की राणे साहेब जेव्हा होते पंचवीस वर्षापूर्वी पैसे येत होते, मग पंचवीस वर्ष आमची पिढी का खराब केली? मग काय उत्तर द्याल?
अहो, आम्हाला काय घर नाही चालवायचं जिल्हा परिषद पंचायत समितीतून. मी किंवा नितेश आम्ही जिल्हा परिषदेमध्ये जात पण नाही. कारभार कसा असतो त्याचा त्याचा कंट्रोल आपल्याला लागतो, त्याच्यासाठी नारायण राणेंसारखा व्यक्ती लागतो. हे येड्या गबाळ्यांचं काम नाही. म्हणून तुम्हाला हात जोडून विनंती करतो, सत्ता येईल सत्ता जाईल, लोक येतील, खासदार येतील, आमदार येतील, पण परत नारायण राणेंसारखा व्यक्ती नाही येणार. असा एकच येतो जन्माला. आणि म्हणून तुम्हाला हात जोडून विनंती करतो, आज महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र महाराष्ट्रभर जिथे जिथे मी चाललोय, साहेब येऊ दे एकदा. हे तुमच्या माणसाचं प्रेम आहे, तुमच्या माणसावर प्रेम आहे, एवढं स्वस्त समजू नका तुम्ही. आज बघा अडीच वर्षामध्ये काय वाट लागली महाराष्ट्राची, देशाची काय वाट लागली. आज कुठेही ऐकलं भाई और बहनो तर भीती वाटते की आता काय बोलेल. अरे भाई और बहनो म्हणजे काय? एकतीस डिसेंबर आमचा खराब केला हो, खराब केला. मी मी बसलो होतो, आता काय कधी साहेबांचा फोन येतोय, बाहेरचा कुठला सीए चा फोन येतोय की यांनी काहीतरी बंद करून टाकलं. मी एकटाच टीव्ही बघत बसलो होतो. भीतीमध्ये ठेवता लोकांना स्वतःच्याच. आमचं काय त्याच्यामध्ये लपल्यासारखं नाही, पण एक विनोदासारखं म्हणून नाही तर परत कोणतरी बोलेल बघा काहीतरी असेल. आमचं काही नाही, आमचं काय, आम्ही साधारण लेंगेवर आलो होता. लोकांना भीतीमध्ये ठेवता, लोकांना अडकून ठेवता. ते शंभर लोक रांगेत मेली. तो पाकिस्तानच्या बॉर्डरवर आमचा जवान पन्नास साठ लोक तिकडे, पन्नास जवान तिकडे गेले. त्यांची भरपाई कोण करणार? त्या जवानीची काय किंमत नाहीये का? ते शंभर दीडशे रांगेत उभे राहिले, त्यांची काय किंमत नाहीये का? त्यांची भरपाई कोण करणार? काय झालं नोटबंदीने? कुठले पैसे आम्हाला नवीन दाखवलेत? मी मागच्या कुठल्या तरी सभेत बोललो ना, ते सफेद कमळ लावून आले अर्ध्या छातीचे. यांच्या कमळावरचे पण रंग गेले, यांच्या नोटावरचे पण कलर गेले. या अशा तर नोटा आणले. शंभर दीडशे लोक गेली, त्या त्या त्यांच्या आयुष्याचं काय का आहे की नाही तुम्हाला? देवेंद्र फडणवीस इकडे येऊन सिंधुदुर्गात येऊन पाच रुपये तरी देऊन गेले काय? मी काल पण रत्नागिरीत बोललो, मी आजपर्यंत देवेंद्र फडणवीस साहेबांना आजपर्यंत कोकणामध्ये या जिल्ह्यामध्ये किंवा त्या जिल्ह्यामध्ये व्यासपीठ सोडून मी कधीही कुठे बघितलं नाही. विचार करा तुम्ही, कुठे होते ते देवेंद्र फडणवीस? व्यासपीठ सोडलं तर रेस्ट हाऊसवर पण बसत नसतील, जात असतील एक मिनिटासाठी. आमच्या जिल्ह्यामध्ये बसायला वेळ नाही तुमच्याकडे, तुम्ही काय कारभार करणार? व्यासपीठ सोडून तुम्ही बसत नाही. इथून उतरले हेलिकॉप्टर दुसरीकडे.
आमचा जिल्हा काय फुकट आहे काय? आणि म्हणून तुम्हाला हात जोडून विनंती करतो, या माणसांवर आपल्याला, हे माणसं तुमच्यावर प्रेम नाही, यांना आमच्यावर आकस आहे, म्हणून हे सगळं चाललंय. उद्या दिवाळखोरीत जाईल सगळं. ते रत्नागिरी जिल्हा बघा, दिवाळखोरीत चाललाय. आज आपण हा जिल्हा पाचव्या क्रमांकावर, तो एकोणीसव्या क्रमांकावर, जिल्हा परिषद त्यांच्याकडे, प्रत्येक गोष्टीत पैसे खातात. पाच पाच बंगले जिल्हा परिषद सदस्यांचे झाले. वीस वर्ष हे एकही भ्रष्टाचार आमच्या लोकांना सांगू शकले नाही की दाखवू शकले नाही. याला कारभार म्हणतात. या मैदानात उघड्या तुम्हाला चार पाच मैदानं जोडावी लागतील एवढी एक एकत्र सगळ्यांना आणायला. कधी या आम्हाला पण दाखवा कारभार कसा करताय तुम्ही. आणि म्हणून तुम्हाला सांगतो, एक संधी गेली तर पंचवीस वर्ष, हे जसं आपण बोलतो ना, एक पिढी आपण खराब करतो. या अडीच वर्षामध्ये किती वाटोळं लावलं, अहो हजार कोटी स्टॅम्प ड्युटीमध्ये कमी झाले. महाराष्ट्राच्या स्टॅम्प ड्युटी मधून एका महिन्यामध्ये हजार कोटी रुपये कमी झाले. असे किती कोटी कमी होत जाणार आणि तुम्ही काय नोकऱ्यांसाठी भिका मागणार? आपण आता हात पसरवायचे नाही. यांना ज्या भाषेत कळतं त्या भाषेतच तुम्ही सांगायचं, नाही केलंस काम आता वोट आमचं काँग्रेसला, तुम्ही घरी जायचं, नाही तर बिकट होईल परिस्थिती. ते हायवे सारखं होईल, जिथे रस्ते बनवायचे होते तिथे फुटपाथ बनवतील, जिथे झाडं लावायची असतील तिथे गटर मारतील, जिथे साको बनवायचं असेल तिकडे ब्रिज उभे करतील. पण अक्कल कुठे आहे? दहावी फेल तर खासदार आहे. पालकमंत्री तुमच्या जिल्ह्यामध्ये कुठे प्रचाराला दिसला नाही. त्यांच्या स्वतःच्या मतदारसंघामध्ये लोक शोधतायत, तो नाकावर चष्मा ठेवलेला कुठे? ही अशी परिस्थिती आपल्या जिल्ह्यामध्ये कधी आली नव्हती. आपल्याला कधी पैसे मागायची गरज नव्हती. साताराला पैसे मिळत होते, यवतमाळला, बीड, लातूर, उस्मानाबाद कुठेही पैसे मिळत होते. अरे पहिले राणे साहेबांच्या जिल्ह्यामध्ये पाठव, मग दुसरीकडे पाठव. ही अशी परिस्थिती आपण मंत्रालयाला मी खासदार असताना बघितलेली आहे. आणि म्हणून तुम्हाला हात जोडून विनंती करतो, वेळ निघून गेल्यावर नंतर डोक्यावर हात ठेवून काय उपयोग नसतो. हे येतील दोन तीन दिवसामध्ये लंगोटी पत्र घेऊन, आम्ही असं केलं तसं केलं, त्यांनी वाईट केलं, आम्ही बरं केलं, ह्यांच्यावर विश्वास ठेवू नका हो. बीजेपीकडे पैसे, अरे बीजेपीच्या बँकेत पैसे होते तर शंभर दिवस लोकांना रांगेत का उभं केलं? असा कारभार करतात हे लोक आणि तुम्हाला गृहीत धरतात. कारण का दोनशे त्र्याऐंशी खासदार तिकडे वरती आहेत खासदार, इथे त्यांची सत्ता आहे, मी करीन तीच पूर्व दिशा, असा हा कारभार चाललाय. दाखवायची वेळ आहे. हा महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांचा आहे, पक्ष कुठलाही असू दे, महाराज म्हणजे महाराष्ट्र, महाराज महाराजांचाच महाराष्ट्र राहणार. आणि म्हणून आता संधी तुमच्या हातात आली आहे.
मी कधी कधी कुठल्या कुठल्या भाषणात म्हणतो ना, आज महाराज बरं झाले आज नाहीये, जर असते तर पहिला कडेलोट यांचाच केला असता. याच परिस्थिती महाराष्ट्रात आहे. म्हणून हात जोडून तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो की येणाऱ्या एकवीस तारखेला काँग्रेसच्या बाजूचं बटन दाबा. तुमची हक्काची सत्ता, वीस वर्ष तुमची सेवा करतो, आम्हाला त्याच्यातून काही नको. तुम्हाला जर तुमचं भलं झालं म्हणजे आमचं भलं झालं. एवढं एवढ्यासाठीच तुम्हाला मी इकडे <clears throat> तुमचा सगळ्यांचा वेळ घेतला. तुम्हाला सगळ्यांना राणे साहेबांचं भाषण ऐकायचं असेल आणि म्हणून हात जोडून परत एकदा आमच्या सगळ्या उमेदवारांना तुम्ही आशीर्वाद द्यावं आणि आम्हाला भरघोस मताने तुम्ही विजय करावा, एवढाच एवढीच विनंती करतो. रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.